लोकसभा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्प मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी सादर करण्यात आला आहे. यावेळी निर्मला सीतारामन यांनी आयकर स्लॅबमध्ये मोठे बदल जाहीर केलेत. आता नवीन कर प्रणाली स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा पन्नास हजार रुपयांवरून पंच्याहत्तर हजार रुपये करण्यात आली आहे. कोल्हापुरात पंचगंगा नदीने वाढत्या पाणी पातळीमुळे महापुराचा इशारा दिलाय. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर केरली गावाजवळ रस्त्यावर पाणी आल्यामुळे कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे राधानगरी धरणाच्या पाणी पातळीत वाढ होते. राधानगरी धरण नव्वद टक्के भरले असून वाढत्या पावसामुळे धरण उद्यापर्यंत शंभर टक्के भरण्याची शक्यता. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी संसदेत सादर केलेल्या अर्थसंकल्पात विशेष घोषणा. यामध्ये कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ न घेऊ शकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सरकारने त्यांच्या उच्च शिक्षणासाठी दहा लाख रुपयांचे कर्ज जाहीर केले. ससून रुग्णालयाचे डॉक्टरच रुग्णांना निर्जन स्थळी सोडत असल्याची गंभीर बाब समोर. संबंधितावर येरवडा पोलिसात गुन्हा दाखल. सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब गायकवाड आणि रितेश गायकवाड यांनी सापळा रचून आणला होता हा प्रकार समोर. या प्रकरणात संबंधित डॉक्टरला निलंबित करण्यात आलंय. आदिकुमार असं डॉक्टरांचं नाव. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही अर्थसंकल्प नक्कीच बारीक ऐकून नोट डाऊन केला असला तरी दुर्दैवाने या बजेटमध्ये महाराष्ट्राला काहीही नसल्यामुळे तुमची देखील निराशा झाली असेल. मंगळवारी सादर झालेल्या अर्थसंकल्पावरून रोहित पवार यांचं मोठं भाषण. महाराष्ट्राला अर्थसंकल्पाकडून अपेक्षा होत्या, परंतु भाजपने तोंडाला पाने पुसली. कोणत्याही ठिकाणी महाराष्ट्राचा उल्लेख नाही. आंध्र प्रदेश आणि बिहारसाठी खैरात. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील यांचं वक्तव्य. आज सादर केलेला अर्थसंकल्प समाजाच्या प्रत्येक वर्गाला ताकद देणारा असून रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध करणं ही आमच्या सरकारची ओळख राहिली आहे. आजच्या अर्थसंकल्पामुळे त्याला अधिक मजबूती मिळाली. अर्थसंकल्पावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिक्रिया. तीन दिवसांपासून अमरावती जिल्ह्यात होत असलेल्या सार्वत्रिक पावसाने साधारण बाराशे तेहतीस हेक्टरमध्ये पिकांचं नुकसान झाल्याचा कृषी विभागाचा प्राथमिक अहवाल. यामध्ये अमरावती, चांदूर रेल्वे, धामणगाव, अचलपूर, चिखलदरा, दर्यापूर व चांदूर बाजार तालुक्यात तूर व सोयाबीनचे नुकसान झालंय.
यंदाचा अर्थसंकल्प हा सरकार टिकवण्यासाठी केलेला केविलवाणा प्रयत्न. घालीन लोटांग वंदीन बिहार, डोळ्यानं पाहिलं आंध्र प्रदेश माझे. दुर्लक्षून राष्ट्र उपेक्षून महाराष्ट्र सरकार वाचवेन म्हणे नमो, असं म्हणत खासदार अमोल कोल्हे यांनी महाराष्ट्राला उपेक्षित ठेवल्याचा आरोप करत अर्थसंकल्पावर व्यक्त केला संताप.